नमस्कार, i24 Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम श्री वीरभद्र विद्यालय, दहेगाव बोलका येथे उत्साहात साजरा. श्री वीरभद्र विद्यालय, दहेगाव बोलका येथे 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाचा समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षतेखाली श्रीयुत प्रभाकर वलटे सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शंकरराव कोल्हे साहेब, कारखान्याचे संचालक आणि संस्थेचे सचिव श्रीयुत त्र्यंबकराव सरोदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. तसेच विविध भाषणाद्वारे देशाच्या प्रगतीसाठी कर्तव्यपरायणतेचा संदेश दिला. विद्यार्थ्यांची परेड देखील सुसंगतपणे आयोजित करण्यात आली. कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माणिकराव देशमुख, उपाध्यक्ष सुभाषराव वलटे, विलासराव कुलकर्णी, अशोकराव आभाळे, लक्ष्मण वलटे, विजय पारख, बाबासाहेब वरकड, दत्तात्रय देशमुख आणि केंद्रप्रमुख भांडसाहेब यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीयुत सोनवणे सर यांनी केले. प्रस्तावना श्रीयुत विशाल काकडे यांनी केली, तर मुख्याध्यापक श्रीयुत तांबे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीयुत वाल्मिक काकडे sir, Gajbhiv sir, Harde sir, Shrimati Kalpana Valte madam, Ahire madam, Asane madam, Pawar madam यांचा विशेष परिश्रम होता. शेवटी कल्पना वलटे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. आपल्या परिसरातील धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्यांसाठी i24 Marathi news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.